आता हे बघा, हे गवत मध्ये किती गवत आलेलं आहे रानटी. हे बघा, हे गवत आहे आणि हे रानातलं गवत आलेलं आहे. हे बघा, हे सर्व गवत म्हणजे असं प्रत्येक ह्या प्लॉटमध्ये पूर्ण तसं झालेलं आहे. म्हणजे आम्हाला त्यावेळेला टाईम वगैरे नाही भेटलं की मधून रोटरायचं वगैरे त्यावेळेला भेटलं नाही, त्यामुळे हे गवत वाढलेलं आहे. आणि कसं आहे, शक्यतो म्हणजे आपण सुरुवातीला जेव्हा ह्याला म्हणजे लावतो आणि नंतर एक पहिली कटिंग केली की ते अजून ऊंच झालेलं आहे. हे उंच झालं की ते येत नाही गवत, पण ह्याला दोन तीन कटिंग होसपर्यंत ते गवत येतच राहतो, कारण की त्याला उन्हाची किरणं जी आहेत ती त्याला खाली जमिनीला पोचत आहेत आणि त्या गवताला पण उन्हाची उन्हाची किरणं भेटत आहेत आणि त्याच्यामुळे ऊन भेटला ना त्यांना की तो रानटी गवत जास्त पिसाळतो. आणि हे बघा, हे बी वगैरे आलेलं आहे. हे बी ना ते आता समजा आपण बेनलं आणि ते बी खाली पडलं तरी पण ते गवत येत राहतो. असे दोन तीन वेळेला आपल्याला कटिंग करताना हे बेनायला लागतंय. आणि बेनते वेळी एक त्रास येतो, ते म्हणजे कसं आहे, ह्या ज्या पाती आहेत, आता समजा मी हे बेनायला ह्याच्यात गेली तर ह्या पातीने ना खूप कापतं. ह्या ज्या पाती आहेत ह्यांना खूप धार आहे, त्यामुळे हाताला समजा तोंडाला वगैरे असं फाटलेल्यासारखं होतं, त्यामुळे मग ते झोमतं वगैरे, लय त्रास होतो, ते कापतं वगैरे. म्हणून आता ह्याला बेनायचं कसं, त्यासाठी आम्ही बघा एक कटर घेतलेला आहे, ग्रास कटर घेतलेला आहे. म्हणजे अशी बहुतेक जणांकडे आम्ही त्यावेळेला बेनताईसाठी ज्यांच्या ज्यांच्याकडे कटर आहे त्यांच्याकडे आम्ही कटर मागतलेला की आमचा येसपर्यंत थोडे दिवस तुम्ही आम्हाला कटर द्या. तर अशा मिनत्या केलेल्या, तर हो आज देतो उद्या देतो असं करून करून शेवटीला नाहीच दिलं. मग असंच एक वेळ अशी आली की आपण कटर मागतोय, समोरच्या व्यक्ती टाळाटाळ करतोय, म्हणून मग आणि काही पैशावर जरी बघायला गेला तरी पण ते परवडत पण नव्हतं. म्हणून मग विचार केलेला की दुसऱ्यांकडे मागण्यापेक्षा आपण स्वतःचं कटर घ्यावं. तसंच म्हणून आम्ही स्वतः कटर घेतलेला आहे आणि त्या कटरने आता हे बेणणार. आता बेणायचं बघा, ह्या साईडला पण हा गवत आहे. आता हे बघा, हा गवत उंच झालेला आहे. आता ह्याच्यात पण आम्ही दोन तीन कटिंगच्या वेळेला आम्ही जेव्हा दोन तीन कटिंग केलेलं आहे त्याच्या आधी इथं गवत भरपूर होतं, तसंच गवत होतं. पण आता बघा इथं बघा हे बघा, आरामात आतमध्ये जाऊ शकता. हे बघा, हे पूर्ण असं गवत वगैरे तसं काहीच नाही आहे बघा, हे असं व्यवस्थित आहे. त्यामुळे की आता हे उंच झालेलं आहे आणि ह्या उंच झालेल्यामुळे खाली ऊन लागत नाहीये आणि तो गवत वाढता वाढत नाहीये, कारण की त्याला ऊन लागलं तरच तो वाढतोय. आणि आपण ह्याला जसं गांडूळ खत वगैरे टाकतो तेच खत त्याला भेटतंय आणि पाणी सुद्धा भेटतोय. त्यामुळे जेव्हा हे लहान असतं तेव्हा बेनलं की ते पुन्हा गवत येत नाही. आता बघा, हा गवत कितवर आलेला आहे, पाऊल सुद्धा टाकायला ह्याच्यात जागा नाहीये. हे बघा, हे सर्व. आणि हे बेनायचं आमच्याकडून राहिलं, कारण की आम्ही पण गहू वगैरे लावण्यात तिकडे बिझी होतो, त्यामुळे इकडचं आम्हाला अजिबात म्हणजे काही बेनता नाही आलं. आणि हे एवढं गवत वाढायचं कारण म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हे पडीक क्षेत्र होतं ज्याला मी गवत वगैरे लावून असं बनवलेलं आहे. आता हे बघा, हे जे बी आहे, हे बघा, हे जे बी आहे ना, हे काय होतंय, आपण दोन तीन वेळा बेनतो तर खरं, पण त्या बेननीत पुन्हा ते पडतंय आणि पुन्हा वाढतंय, म्हणून ह्याला दोन तीन बेननी लागतातच, ते बी मोडायला पाहिजे, त्यामुळे ह्याला दोन तीन बेननी लागतात. आणि बेनायला मात्र ना, हे बघा कसं दाट झालेलं आहे बघा, ह्याच्यातलं खालच्या जमिनीचं असं काहीच पोषण दिसत नाही आहे. हे बघा, त्यामुळे ना आमच्याकडे बेनायला पण म्हणजे माणसं पण नाही आहेत, खूप प्रॉब्लेम येतो बेनतेवेळी. त्यामुळे काय होतंय, माणसं येत नाहीत बेनायला, कारण की हा बघा हे जे दाट आहे ह्याच्यात एक प्रॉब्लेम येतोय की आमच्याकडे सापांचा खूपच म्हणजे भीती आहे. मोठे साप नाही तर ह्याच्यात बारीक हिरवा साप जरी दिसलं असेल ना तरी कळणार नाही. हिरवा साप खूप डेंजर, त्यामुळे ह्या पातींसारखा असा हिरवा असला ना तरी आम्हाला तो कळत नाही, त्यामुळे हे बेनायचं खूप अवघड होतंय. हे बघा, हे पूर्ण असं दाट झालेलं आहे, ह्याच्यात हात तरी कसा घालायचा आणि कसं बेनायचं, त्या पाती लागतायत ते वेगळ्याच गोष्ट, पण हे बेनता येत नाही आहे. त्यामुळे आमच्याकडे माणसं पण भेटत नाहीत. आणि आम्ही हा बेनायचा कसा हा प्रॉब्लेम आला आम्हाला ते विचार आलेला, त्यामुळे आम्ही आता असा घेतला, स्वतःचाच कटर घेतलेला आहे, ग्रास कटर. त्यामुळे ह्या ग्रास कटरनेच आम्ही आता हे बेनणार आहोत. हा बघा, हे पूर्ण ग्रास कटरने आम्ही बेनणार आहोत. आणि कसं आहे ना की आता म्हणजे आम्ही हा जो कटर घेतलेला आहे, हा बघा, हा कटर आहे, हा ग्रास कटर आहे, हा बघा. आणि हा ग्रास कटर घेतलेला आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला म्हणजे अजून माहीत नाही आहे, आम्ही अजून ह्याला ट्रायल पण नाही केलेलं आहे, त्यामुळे फर्स्ट टाईम आहे, कसं चालतंय कसं नाही चालत आहे, हे कसं बेनतंय वगैरे, त्यामुळे अजून आम्हाला काही अनुभव नाही आहे, सुरुवात आहे. ते मी कसं आहे म्हणजे चालणार वगैरे, कसं बेनतंय वगैरे ते मी तुम्हाला सांगेनच, माझा एक अनुभव सांगेन तुम्हाला. त्यामुळे सुरुवातीला अजून मी चालवलेला नाही आहे, त्यामुळे बघतो आम्ही चालवून की कसा चालतोय कसा बेनतोय ते पण मी तुम्हाला सांगते.
हे इथनं सर्व मोकळं झालेलं आहे. हे आता इथं गवत मी दाखवलेला होता, आता इथं काहीच गवत नाही आहे आणि हे पूर्ण बारीक झालेलं आहे, ह्याच्यात काही राहिलेलं नाही आहे. आणि हा गवत जरी आपण इथं कुजायला ठेवला ना तरी चालतोय. आणि हे एवढा पूर्ण फा थोडा हा परिसर आम्ही पटकन केलेला आहे, दहा ते पाच मिनटं लागलेले आहेत. ह्यातनं आता चालता येतोय. आणि हे चालते वेळी बघा तर काहीच वाटत नाही आहे. मग अशी व्हिडिओ दाखवला ते पूर्ण दाट होतं, हे इथं थोडं राहिलेलं आहे, आम्ही अर्धं केलेलं आहे. आणि हे बघा हे असं आहे आणि ह्यातलं ह्याच्यात काहीच नाही आहे, हे मोकळं झालेलं आहे. म्हणजे पाच ते दहा मिनटात हे पूर्ण. आणि जर समजा हा पूर्ण परिसर हा करायचा बोललात ना एवढा, तर ना एक तासच फक्त बस होईल. आणि माणसं पण नको आहेत आपल्याला की माणसानं या रे आमचं बेनायचं आहे, विळा वगैरे घ्या आणि ते उन्हातनं वगैरे मरा, असं काहीच नाही आहे. हे पूर्ण इथनं चालता येतोय. ह्याच्यातलं सर्व गवत वगैरे कापलं गेलेलं आहे आणि हा पूर्ण गवत आता मरणार. आणि ह्यातनं बघा हे दोन वेळा जरी आपण असं म्हणजे बारीक गवत आला आणि तेव्हाच कट केला ना तर पूर्ण छानपैकी आहे. मग हा कटरचा फायदा खूप आहे आपल्याला की हा कटरमुळे बेनता पण पटकन येतोय, टेन्शन राहत नाही. त्यामुळे बेनायला पण सोपं जातं आहे, माणसांना पण गरज नाही आहे, उन्हातान्हातनं आपल्याला तडफडायची पण गरज नाही आहे. त्यामुळे हे बेणं खूप छान आहे आणि सोपं पण आहे आणि पूर्ण बारीक चुरा करत आहे ही मग कटर, त्यामुळे आपल्याला त्याच्यात काही शिल्लक राहत नाही उचलायला वगैरे. हा असाच ठेवला तरी ह्याचा मस्तपैकी खत होतोय. <clears throat> आता बघा <clears throat> इथं व्यवस्थित चालता वगैरे दे येत आहे. इथे असं म्हणजे काही राहिलेलं नाही आहे, थोम वगैरे स्पष्ट दिसत आहेत. त्यामुळे अगदी ह्याचा चांगला फायदा आहे हा जो ग्रास कटर आम्ही आणलेला आहे. आणि हा ग्रास कटर घ्यायचं कारण म्हणजे एक खुन्नसच आहे की प्रत्येक वेळेला आपल्याला म्हणजे आता हे बेनायचं वगैरे आलं, आता हे बघतलातच आहे, ह्याच्यात माणसं वगैरे बेनवायला मांग आपल्याला आणायला लागतील, परत त्या मे माणसांना दोनशे रुपये हजेरी द्यायला लागेल, तरी पण हा दिवसाभरात होणार नाही. तर तसं आहे की हा दो दिवसाभरात होणार नाही, आपण फक्त एक लिटर पेट्रोलमध्ये एक तासात हे सर्व पूर्ण ओके करू शकतो. तसंच आहे की आपण दोनशे रुपये त्यांना हजेरी देण्यापेक्षा हे एक सोपं पद्धत आहे, आपला बेनायचं वगैरे हे गवत वगैरे काढायचं. तसंच आहे की मला म्हणजे शेतीतलं जास्त करून जमत नाही. जसं आता हे कसं आहे, एक दोन तीन थोम कापलं कुटी करून मेंढरांना घालू शकतो, त्यामुळे ह्याचा काही प्रॉब्लेम येत नाही आहे. पण जर शेती करायची, आता गहू वगैरे आहे, आपला भात वगैरे आहे, त्यावेळेला कसं होतंय अख्खं वावर कापायला लागतोय आणि अख्खं वावर कापताना तेवढं आपल्याला जमत नाही आहे. थोडं करू शकतो, जास्त करू शकत नाही. त्यामुळे मग माणसांना मस्का पॉलिश करायला लागते, बाबांनो या रे माझ्या कामाला, तेवढं करा रे, ह्याच्यासाठी म्हणजे असं मस्का वगैरे लावायला लागतं, त्याच्या कटर आहे आणि ह्या कटरचे असे काय काय फायदे आहेत ते मी तुम्हाला दाखवेनच. तसं ज्यांच्या ज्यांच्याकडे कटर आहे त्यांना माहितीच आहे की ह्याचे किती फायदे आहेत, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना म्हणजे मी एक सांगते आणि मला पण एक अनुभव भेटेल की किती काय अनेक त्याच्यात आहे त्याच्यासोबत भेटलेले अवजारं वगैरे. म्हणून आता बघा, लोकांना वाटतंय की ह्यांच्याकडे माणसं नाहीत, म्हणजे सर्वांना माहिती आहे आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे मॅनपॉवर जरा कमी आहे, त्यामुळे आमचं जमत नाही, जर जास्त काही करायचं आहे तर जमत नाही. तसंच म्हणून मग आम्ही काय केलेलं आहे का टेक्नॉलॉजी वापरत गेलेला, प्रत्येक वेळेला काहीतरी असं नवीन नाही करायचं. आता हा कुटी करायचं आम्ही कुटी घेतलेली आहे आणि तसंच बोललात तर आमच्याकडे आता कटर पण आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे असंच काहीतरी अनेक एक मशीन येणार आहे, ती मशीन पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे असं प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करायची, जिथं माणसं कमी पडतायत तिथं अशी काहीतरी अवजारं वापरायची ज्यांना आपली कामं एक तासात होतोय ती दहा मिनिटात झाली पाहिजेत आणि चार दिवसात होतोय ते एका दिवसात झालं पाहिजे. असं काहीतरी वेगवेगळं करत राहायचं.